नमस्कार. मेहंदीचा कार्यक्रम असतो, सर्वजण तयारी करत असतात. प्रिया तर खूपच खुश असते, कारण तिची आता मेहंदी असते. फायनली तिचं अर्जुनसोबत लग्न होतंय असं तिला वाटत असतं. पण नाही, तिचं हे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही, कारण तिकडे सायली प्लॅन करून बसली आहे. सायली आणि अर्जुन हेच एकमेकांसाठी बनलेले आहेत आणि त्यांचंच लग्न होणार आहे हे मुळात काही प्रियाला माहीत नसतं. प्रिया मात्र आनंदाने सगळ्या फंक्शनमध्ये पार्टिसिपेट करत असते. इकडे अर्जुनला खूप राग आलेला असतो. अर्जुन हा म्हणतो, मी प्रियाच्या नावची मेहंदी हातावर काढून घेणारच नाही.
नाही.
पूर्णाजी, कल्पना, रविराज, अस्मिता आणि अश्विन सर्वजण छानपैकी तयार होऊन मेहंदीच्या कार्यक्रमासाठी येतात आणि सर्वजण मेहंदी काढायला सुरुवात करतात. पण कल्पना म्हणते, थांबा, मेहंदी लावण्याआधी देवाजवळ दिवा लावून येते आणि ती देवाला दिवा लावायला जाते. दिवा लावते आणि अचानक दिवा विझतो.
तो.
अचानक दिवा विझल्यामुळे तिला खूप मोठा धक्का बसतो, कारण ती म्हणते, देवाजवळचा दिवा विझला. शुभकार्याला सुरुवात करताना देवाजवळचा दिवा विझला म्हणजे काहीतरी अपशकून घडणार, अपशकून होणार आहे काहीतरी, मेहंदी थांबवली पाहिजे. म्हणून कल्पना ही लगेच सगळ्यांसमोर येते आणि म्हणते, थांबा, आपण ही मेहंदी नाही करू शकत. प्रिया म्हणते, काय झालं कल्पना मामी, अचानक तू मेहंदी का थांबवतेस? तेव्हा कल्पना म्हणते, काहीतरी अपशकून घडणार आहे, कारण देवाजवळचा दिवा विझला. मी शुभकार्य करण्यासाठी आपण आता निघालो होतो म्हणून मी देवाजवळ दिवा लावायला गेले आणि अचानक देवाजवळचा दिवा विझला. म्हणजे मला असं वाटतंय की देवाच्या सुद्धा हे मनात नाहीये ही मेहंदी व्हावी म्हणून आपण ही मेहंदी नाही करू शकत. आता मात्र प्रियाला खूपच मोठा धक्का बसतो. प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते की काय मूर्ख बाई आहे ही, असं काही नसतं, आपण मेहंदी लावूया असं तिला वाटत असतं. कधी एकदाची अर्जुनच्या नावाची मेहंदी लावते असं तिला झालेलं असतं. पूर्णाजी म्हणतात, कल्पना नको काळजी करूस, काही होणार नाही, नाही अपशकून घडणार. तेव्हा कल्पना म्हणते, नाही आई, माझ्या मनात वेगळीच भीती येते, अहो काहीतरी घडणार आहे, हे देवी आईचेच संकेत आहेत, बघा ना अचानक दिवा कसा काय विझू शकतो. आता पूर्णाजीला देखील भीती वाटते. तेव्हा लगेच चोंबडी अस्मिता म्हणते, काही नाही ग मम्मा, कशाला एवढी काळजी करतेस, काही नाही होणार, काढूया आपण मेहंदी. अगं मेहंदीशिवाय लग्न कसं वाटतं तू सांग ना, बघूया तरी आपल्या अर्जुनचं तन्वीवर किती प्रेम आहे, किती तन्वीची मेहंदी रंगते ते. प्रिया आणि अस्मिता काही ऐकायला तयार नसतात. नाटकी प्रिया उठते आणि कल्पनाजवळ जाते आणि म्हणते, कल्पना मामी अगं नको काळजी करूस, काही होणार नाही, सगळं व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पडेल. पूर्ण आजीच्या मनात देखील अनेक प्रश्न उभे राहतात. इकडे विमल काम करताना म्हणते, कसा अपशकून घडणार नाही, तुम्ही चुकीचं करता आहात, देवाचा दिवा विझला याचाच अर्थ आहे की देवाला अर्जुन आणि प्रियाची जोडी मान्य नाही आहे. सायलीताईच या घरासाठी योग्य आहेत, सायलीताईच या घरच्या सून आहेत, हे देवाला सुद्धा मान्य आहे, म्हणून हा दिवा विझला. हाच तर देवाचा संकेत आहे. हे कसं कळत नाही आहे तुम्हाला? पण कोण बोलणार? आपल्या नोकरांचं कोण ऐकणार या घरामध्ये? आपण बोलून काहीच फायदा नाही. आपण लहान माणसं, आपण लहान तोंडी असा मोठा घास नाही घेऊ शकत. काय होतंय ते बघूया. आता सगळं देवाच्याच हातात. देवा, तूच काहीतरी असा चमत्कार कर की सायलीताईंचंच अर्जुनदादांशी लग्न झालं पाहिजे, असं विमल देवाला हात जोडून बोलत असते. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.